अधिवेशनमध्ये मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत कुणबीतून आरक्षण मिळावे यासाठी विधानसभेत आवाज उठवणे या संदर्भात आपण सगळ्यांनी मिळून इथं आमच्यापर्यंत आलात. मी तुम्हाला सगळ्याला मी गेल्या
कुणबी म्हणून नाही, मराठा समाजाला सरसकट पन्नास टक्के मधलं आरक्षण हा विषय. नाही नाही, कुणबींचं दिलेलं आहे त्याचं.
मराठा समाजाला सरसकट पन्नास टक्केच्या आत
ओबीसी मधून हे मरण काय चाललंय यांना माहीतच नाही आहे.
आम्हाला आरक्षणच्या अगोदर पहिला मला त्या माणसाला उपोषणावर या भावना तीव्र आमच्या.
कुणबीतून आरक आपलं सरसकट आरक्षण देण्याचं जो आपलं मागणी आहे, या मागणीला मी प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर आहे. असं आज नाही आहे. गेल्या पहिल्या सुरुवातीला जेव्हा विधानसभेमध्ये हा आंदोलन निर्माण झालं होतं तेव्हा खेडेकर मॅडम आमच्याबरोबर आमदार होते साहेब. त्या तुम्ही काढून बघितलं तर त्यावेळी मी त्यांच्या बरोबर होतो. त्याच्यानंतर आपले छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ जो आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी आहे. म्हणजे मी असं नाही की वेगळं तुमच्यापासून आहे. मी आमचंही सातत्यानं मागणी, आम्ही सातत्यानं तुमच्या बरोबर आहे. तुमच्या भावना आम्ही समजू शकतो. काही कायदेशीर अडचणी असतील त्या सरकारने आपल्या कायदेशीर अडचणी ते पूर्ण करण्याला थोडा वेळ लागलाय, एवढंच खरं आहे. गेल्या आपण मागासवर्गीय आयोगाचं आजच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतलं सकाळी, त्यांनी स्पष्ट सांगितलं की मागासवर्गीय आयोगाचा निकाल का आज काल संध्याकाळी आम्हाला मिळालेला आहे. मंत्रिमंडळासमोर टू वीस तारखेच्या जो अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आम्ही ते करून घेऊ असं स्पष्टपणे सांगितलं. मला असं वाटतं की यावेळेला जो कायदेशीर आरक्षण आम्ही आम्ही आग्रहाने त्याच्याबरोबर भांडू आणि तुमच्या बरोबर.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.